बऱ्याच मुलांचं स्वप्न असतं MBBSला ॲडमिशन घ्यायचं. आता प्रत्येक मुलाला MBBS seat मिळेल का याची शाश्वती आहे का? तर नाही आहे, कारण एवढ्या सीटच नाही आहेत की प्रत्येक मुलाचं स्वप्न इथे पूर्ण होऊ शकतं. तर ज्या विद्यार्थ्यांना MBBSचं सीट मिळत नाही, असे विद्यार्थी सेकंड ऑप्शन हा BMSचा बघत असतात, BDSचा बघत असतात किंवा मग BHMSचा बघत असतात. तर आपण तेच जाणून घेऊयात. महाराष्ट्रामध्ये जर तुम्हाला MBBSला सीट नाही मिळालं किंवा मग तुम्ही बाहेरच्या स्टेटमध्ये अप्लाय नाही केलं, तर महाराष्ट्रामध्ये BMS घेण्यासाठी कॅटेगरी वाईज यावर्षी काय कट ऑफ लागू शकतो याच्याविषयी आज आपण बोलूयात. सगळ्यात पहिलं, महाराष्ट्रामध्ये ॲडमिशन घेण्याचे तीन मार्ग आहेत BMSला. एकतर तुम्ही मेरिटवर येऊ शकताय, त्याच्यानंतर तुम्ही डीम कॉलेजला प्रेफरन्स ठेवू शकताय, त्यानंतर तुम्ही इन्स्टिट्यूट कोट्यामधून ॲडमिशन घेऊ शकताय. आता हे जी सगळी प्रोसेस आहे ती तुमच्या मार्कांवर अवलंबून असते. तुम्हाला किती मार्क येतात त्याच्यानुसार ही प्रोसेस सगळी चालत असते काउन्सिलिंगची. तर मग आपण जे विद्यार्थी कॅटेगरीमधून येतात अशा विद्यार्थ्यांसाठी किती स्कोर लागू शकतो याच्याविषयी आपण बोलूयात. सगळ्यात पहिलं, तुमची जर कॅटेगरी ओपन असेल तर ओपन कॅटेगरीला यावर्षी 305 ते 310 मार्क एवढे ओपन कॅटेगरीसाठी लागतात. इथे तुम्हाला कोणतंच बेनिफिट तुम्हाला मिळत नाही, तुम्हाला प्युअर ओपनची फी इथे द्यावी लागते. विद्यार्थी जर EWS मधून असेल किंवा मग SCBC मधून असेल तरच तुम्हाला इथे कॅटेगरीचं बेनिफिट BMS साठी मिळत असतं. त्याच्यानंतर येतं OBC category. OBC कॅटेगरीला यावर्षी कमीत कमी 290 एवढा स्कोर लागेल तर तुम्हाला महाराष्ट्रामध्ये BMS हे मेरिटवर मिळू शकतं. अदरवाईज तुम्हाला इन्स्टिट्यूट कोट्यामधून किंवा मग बाहेरच्या स्टेटला कमी फीजमध्ये ॲडमिशन बघावं लागेल. त्यानंतर येतं VJ category. VJ कॅटेगरीला कमीत कमी 280 मार्क महाराष्ट्रामध्ये लागू शकतात. याच्यामध्ये 90% तुम्हाला कास्ट बेनिफिट मिळून जातं, फक्त 10% तुम्हाला इथे फी द्यावी लागते, म्हणजे नाममात्र फी तुम्हाला BMS साठी द्यावी लागते. त्यात जर विद्यार्थिनी असेल म्हणजेच मुलगी असेल तर मुलींना पूर्ण फ्री एज्युकेशन आहे, ट्युशन फी टोटली माफ आहे. बाकीचा जो खर्च असेल तुम्हाला तो कॉलेज वाईज तुम्हाला कळून जाईल. तर कमीत कमी तुम्हाला 280 मार्क एवढे लागतील. NT1 ही कॅटेगरी आहे. NT1 कॅटेगरीला 290 एवढा स्कोर यावर्षी लागेल तेव्हाच तुम्हाला महाराष्ट्रामध्ये सीट हे BMSचं मिळू शकतं. त्याच्यानंतर NT2 ही जी कॅटेगरी आहे, NT2ला कमीत कमी 300 मार्क यावर्षी महाराष्ट्रामध्ये सीट मिळवण्यासाठी लागणार आहेत. तर विद्यार्थ्यांनी तशा तयारीत राहा की आपल्याला 300 मार्क हे आलेच पाहिजे. त्यानंतर येतं NT3 ही कॅटेगरी. NT3 या कॅटेगरीला कमीत कमी 310 मार्क तुम्हाला असलेच पाहिजे तर तुमचं महाराष्ट्रामध्ये BMSला ॲडमिशन हे होऊ शकतं, हे लक्षात ठेवा. नाहीतर मग तुम्हाला बाहेरच्या स्टेटचा ऑप्शन ठेवावा लागेल, अदरवाईज तुम्हाला महाराष्ट्रामध्ये इन्स्टिट्यूट कोटा किंवा मग तुम्हाला डीम कॉलेजसाठी अप्लाय करावं लागेल. त्यानंतर येतं SC ही कॅटेगरी. SC कॅटेगरीला गेल्या वर्षी पण कट ऑफ हा खूप गेला होता. यावर्षी पण तुम्हाला कमीत कमी 295 एवढे मार्क्स लागतील, त्याच वेळेस तुम्हाला महाराष्ट्रामध्ये BMSचं हे सीट मिळू शकतं. SC category असल्यामुळे टोटल एज्युकेशन तुम्हाला फ्री इथे बघायला मिळेल.
त्यानंतर येतं ST ही कॅटेगरी. ST कॅटेगरीला 210 ते 215 एवढे मार्क BMS seat मिळवण्यासाठी लागत असतात. तर विद्यार्थ्यांनी त्यांचं एक टार्गेट ठेवून चाला. जर आपल्याला MBBS नाही मिळालं तर महाराष्ट्रामध्ये आपण BMS करूयात किंवा मग सगळ्यात कमी स्कोर आला, जस्ट एलिजिबल जरी स्कोर आला तरी तुमचं BMSचं ॲडमिशन होऊ शकतं. एकतर इन्स्टिट्यूटमधून महाराष्ट्रामध्ये होऊ शकतं, अदरवाईज बाहेरच्या स्टेटला खूप कमी फीमध्ये तुमचं BMS होऊ शकतं. एक्झाम्पल कर्नाटक आहे, मध्य प्रदेश आहे, त्यानंतर UP या स्टेटला तुमचं BMS 11 ते 12 लाख ट्युशन फीमध्ये सुद्धा होऊ शकतं. मुलांनी हे लक्षात ठेवा. आणि अजून एक गोष्ट, डिफेन्समध्ये जे विद्यार्थी येतात या विद्यार्थ्यांना प्रायव्हेट कॉलेजला कोणताच कोटा नाही आहे, हे लक्षात ठेवावं मुलांनी. त्यांना फक्त गव्हर्नमेंट कोटा असतो, प्रायव्हेट कॉलेजला कोणताच डिफेन्सचा कोटा नाही. तर विद्यार्थ्यांनी त्याच अनुषंगाने पूर्ण अभ्यासाचा प्रयत्न करावा आणि आपल्याला सीट कन्फर्म व्हावं याच याने तुम्ही स्टडी करू शकता. आणि तुमची काउन्सिलिंग व्यवस्थित करून घ्या की जेणेकरून तुमचं वर्ष वाया जाणार नाही आणि तुमचं MBBS असो, BMS असो किंवा मग आणखीन कोणत्या कोर्सला असू दे, तुमचं सीट हे कन्फर्म झालं पाहिजे. महाराष्ट्रात नाही झालं, बाहेरच्या स्टेटला प्रयत्न करा, पण शक्यतो मुलांनी त्यांचं वर्ष वाया घालवू नका. सो तुम्हाला जर कोणती क्वेरी असेल तर तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सअपची लिंक दिलेली आहे, त्याच्यावर तुम्ही जॉईन होऊ शकताय किंवा मग खाली जो नंबर दिलेला आहे त्याच्यावर तुम्ही कॉल करू शकताय. So thank you.